chandrapur मधून आहे. chandrapur मध्ये आज ओबीसी महिलांचं विदर्भस्तरीय अधिवेशन आयोजित करण्यात आलंय. दुपारी 12 वाजता जनता कॉलेज इथं पटांगणावरती अधिवेशन होणार आहे. आदर्श आचारसंहिता तयार करण्याबाबत अधिवेशनात चर्चा होणार आहे. विदर्भात पहिल्यांदाच ओबीसी महिलांचं स्वतंत्र अधिवेशन होणार आहे. आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
chandrapur आत आज ओबीसी महिलांचं अधिवेशन होणार आहे. vidarbhaस्तरीय हे अधिवेशन आहे. मुख्य म्हणजे विदर्भात पहिल्यांदाच ओबीसी महिलांचं अशा प्रकारचं अधिवेशन आयोजित केलं जात आहे आणि विशेष म्हणजे या अधिवेशनात सर्वात जो हायलाइटिंग पॉइंट ठरणार आहे तो म्हणजे ओबीसी समाजासाठी आदर्श आचारसंहिता तयार करणे हा सर्वात मुख्य अजेंडा जो आहे तो या अधिवेशनाचा राहणार आहे. भाऊ, आचारसंहिता आत्ताच काही दिवसापहिले मराठा समाजाने देखील तयार केली होती. आता ओबीसी समाज कुठेतरी पुढाकार घेताना दिसतोय. काय फरक आहे या दोन आचारसंहितामध्ये आणि कशा प्रकारे याच्यावर चर्चा होणार आहे?
आमचं वैशिष्ट्य कसं आहे की 11ही जिल्ह्यातल्या लेडीज, डायसवर तर 11 जिल्ह्यातल्या लेडीज बसणार आहे, सोबत सोबत सर्व 11ही जिल्ह्यातल्या प्रतिनिधी, महिला प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित राहून सर्वकष चर्चा करून मग सामाजिक आचारसंहिता ओबीसी समाजासाठी जाहीर केल्या जाईल.
कोणते कोणते प्रमुख विषय आहे जे सध्या ओबीसी समाजाला भेडसावत आहे सामाजिक दृष्ट्या?
सामाजिकदृष्ट्या बघतो म्हटलं आपण तर राजकीय आणि सामाजिक नेतृत्व महिलांचं तयार होत नाही आहे आणि असं नेतृत्व ओबीसी महिलांचं सर्व जिल्हा स्तरावर निर्माण व्हावं, अशा अनेक अनिष्ट परंपरा रूढी त्या नष्ट व्हाव्यात या बाबतीत आमचं आयोजन आहे.
आणि या बातमीसोबत बुलेटिनमध्ये वेळ झाली एक छोट्या.